इथं आपण 1.5 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे जे आहेत ते आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ना, ते हे जाड पोहे आहेत, ते घेतलेत. तसंच पाऊण वाटी मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. ह्या वाटीनंच मी मेजरमेंट केलेलं आहे. हा मोठा बाऊल आहे आपला, ह्यानं मी 1.5 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. आणि इथं मी धनाजिरा पूड 1 चमचा घेतलेले आहे, 1.5 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि पाऊण चमचा मी इथं पापडखार घेतलेला आहे. एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत हे चविष्ट असे कोकणी मिरगुंड बनवायला. तर आपण सर्वात आधी आपण हा जो पापडखार घेतला आहे पाऊण चमचा, तो आपण भिजत ठेवूया. त्यासाठी मी वाटीत पापडखार घेतला आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून हा छान असा भिजत ठेवूया. आता तो बाजूला आपण ठेवून देऊया. इथं मी आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये आपण आधी पोहे जे घेतलेत ना ते आपण भाजून घेऊया. पोहे स्वच्छ चाळून घ्यायचेत आपण आणि छान असे चुरचुरीत होईपर्यंत भाजायचे. जसं आपण चिवड्याचा पोहा कसा अगदी चुरचुरीत होईपर्यंत भाजतो त्या पद्धतीने हा पोहा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत, नाही तर ते करपतील. आपले पोहे छान भाजून झालेले आहेत, छान असे चुरचुरीतही झाले आहेत. आपण बघू शकता, असं जर हातावर आपण हे केलं तर त्याचा चुरा होतोय. तर हे भाजून झाले, हे आपण काढून घेऊया. आपला साबुदाणाही भाजून झालाय. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडा वेळ असंच हलवत राहते साबुदाणा. कढई गरम आहे. साबुदाणा सुद्धा आपण पोह्यावरती काढून घेऊया आणि हे आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. आपले हे पोहे आणि जे साबुदाणा आपण भाजलाय तो पूर्णपणे थंड झालाय. आता आपण तो मिक्सरमधनं थोडा थोडा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे थोडक्यात. सो आपण इथं 2 बॅचमध्ये हे करूया, मिक्सरमध्ये एकसाथ होणार नाही आहे. 2 बॅचमध्ये आपण हे बारीक करून घेऊया. हे आपण छान असं बारीक याचं पीठ तयार करून घेतलं आहे. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. हे आपण पूर्ण चाळून हे केले, दळून घेतलेलं आहे, मिक्सरवर बारीक केलेलं आहे. आता काय करायचं, हे वाटलेलं जे आहे ना आपण साबुदाणा पोह्याचं जे पीठ तयार केलं आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक परात घेते आणि परातीमध्ये आपण हे चाळून घेऊया. त्याने काय होईल की जे काय अख्खं साबुदाणा किंवा पोह्यांचे काही तुकडे राहिले असेल तर ते निघून जायला मदत होईल. सो आपण थोडं थोडं टाकून हे चाळून घेऊया. हे आपण छान असं चाळून घेतलेलं आहे. आता जो आपण पापडखार भिजवला आहे तो त्यात घालूया आधी.
चवीनुसार मीठ, तिखट आणि हे धना जिरा पूड. आता काय करायचं, हे जे सगळं आहे ते एकसाथ मिक्स करून घ्यायचं छान. तर मी किचनच्या टॉपवरच हे लाटायला घेणार आहे की जेणेकरून ही पोळी पातळ लाटली जाईल. हे पोहे असल्यामुळं ते भरपूर पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळं पीठ भिजवून ठेवायची गरज नाही आहे. पीठ भिजवल्या भिजवल्या आपण लाटायला घ्यायचं. ते पीठ लय खूप असं हे करतं, सोक करून घेतं पाणी. सो जितकं पातळ होईल तितके आपण ह्याची पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता ह्याचे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही कट देऊ शकता. मी इथं चौकोनीच देणार आहे. मार्केटला पण असे चौकोनीच मिळतात ते. आणि विशेष म्हणजे ना, तुम्ही करंजीच्या कातणीनं कापलं ना की त्याला एक छान अशी डिझाईन तयार होते. सो आपण आता चौकोन असं कापून घेऊया. असे आपण हे सगळे एकसारख्या आकाराचे कापून घ्यायचे आणि हे एक एक तुकडा असा वेगवेगळा सुकत घालायचा. एवढे पातळ हे असले पाहिजे, ते लवकर सुकतात आणि लवकर तयार होतात ते. सो आपण हे आता सगळे करून घेऊ आणि सुकत घालू.
मैत्रिणींनो, मी हे घरातच फॅनखाली आजच्या दिवस वाळवणार आहे. मग उद्याचं आणि परवाचं ऊन दिलं की आपलं वर्षभराचं साठवणुकीचे हे मिरगुंड तयार होतात. तर आज मी हे फॅनखालीच वाळवते, उद्या मी ते उन्हात टाकणार आहे.
2 दिवसाचं ऊन दिल्यानंतर हे छान असे कडकडीत वाळलेले आहेत आपले मिरगुंड. तयार आहेत आपले अगदी खुसखुशीत असे हे पोह्याचे मिरगुंड की जे खायलाही खूप छान लागतात आणि एकदम क्रंची क्रिस्पी असे हे होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर नक्की एकदा ट्राय करा आणि हे व्हिडिओ बघून तुम्हाला जर हा पदार्थ आवडला तर नक्की करून बघा. करायला सोपा आणि वाळायलाही लवकर वाळतो हा आणि लवकर तयार होतो. सो ट्राय करा आणि माझ्या चॅनलला नवीन जे असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.